अमित शहांनी महाराष्ट्रातील चार मंत्र्यांना डच्चू देण्याचं ठरवले, त्यात माणिकराव कोकाटेंचं नाव, संजय राऊतांचा मोठा दावा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ एक्सवर शेअर केला आहे. त्यात माणिकराव कोकाटे मोबाईलवर रमी गेम खेळत असल्याचं दिसून येत आहे. यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठा दावा केला आहे. अमित शहांनी महाराष्ट्रातील चार मंत्र्यांना डच्चू देण्याचं ठरवले, त्यात माणिकराव कोकाटेंचं नाव असल्याचं त्यांनी म्हटलंय. संजय राऊतांच्या दाव्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. संजय राऊत यांनी म्हटलंय, माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांनी चार मंत्र्यांना डच्चू देण्याचं सुचवलंय, त्यात त्यांचं नाव देखील आहे. अमित शहा यांनी 4 ते 5 मंत्र्यांना वगळण्याच्या संदर्भातल्या सूचना मुख्यमंत्र्यांना केल्या आहेत. eknathshinde यांनाही त्यांच्या मंत्र्यांसंदर्भात केलेल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जी काही नावं आहेत त्या संबंधित कृषी मंत्र्याचं नाव असल्याची माझी पक्की माहिती आहे, असा दावा त्यांनी केला आहे.
जवळजवळ 3 महिन्यामध्ये महाराष्ट्रात 650च्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. परवा तर 2 शेतकरी लातूरवरून मुंबईला चालत आले त्यांच्या प्रश्नांसाठी. त्यांना भेटायला, त्या शेतकऱ्यांना भेटायला आमच्या कृषी मंत्र्यांना वेळ नाही. गेल्या काही काळातली कृषी मंत्र्यांची विधानं पहा. अशा कृषी मंत्र्यांना किंवा अशा आमदारांना कृषी मंत्रिपद देऊन सरकारने काय महाराष्ट्राला कोणतं असं योगदान दिलं आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये? कोणी कोणाचे व्हिडिओ पैशाच्या पेट्यांबरोबर येतात, बॅगांबरोबर येतात, कोणी रमी खेळताय, कोणी आमदार निवासात मारामाऱ्या करताय, कोणी आमदार विधानभवनात मारामाऱ्या करताय. ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे. ज्या कृषी मंत्र्यांचं नाव तुम्ही घेताय, माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांनी ज्या 4 मंत्र्यांना डच्चू देण्याचं सुचवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचंही नाव आहे. अमित शहांनी 4 ते 5 मंत्र्यांना वगळण्याच्या संदर्भातल्या सूचना मुख्यमंत्र्यांना केलेल्या आहेत, eknathshinde यांनाही केलेल्या आहेत त्यांच्या मंत्र्यांसंदर्भात. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जी काही नावं आहेत त्याच्यामध्ये संबंधित कृषी मंत्र्यांचं नाव असल्याची माझी पक्की माहिती आहे.
सर, अधिवेशनामध्ये जर आता हा विषय आलेला असेल ऑनलाईन गेमिंगचा, एकीकडे सरकार म्हणतंय की सरकार इतर अवैध धंद्यावरती कारवाई करतं, मात्र ऑनलाईन गेमिंग असेल, रमी सारखे जे ऑनलाईन बेटिंग ॲप असतील, गॅम्बलिंग ॲप असेल, यावर.
हे सरकार जे आहे केंद्रातलं इतकं दुटप्पी आणि ढोंगी आहे.
छत्तीसगडमधल्या अनेक राजकीय नेत्यांवरती कारवाई झाली ऑनलाईन गेमिंग ॲप संदर्भात आपण पाहिला असेल. भूपेश वाघेल माजी काँग्रेसचे मुख्यमंत्री, त्यानंतर त्यांच्या चिरंजीवांना अटक केली ईडीने. पण अशाच प्रकारचे गुन्हे महाराष्ट्रातले राजकारणी करतायत, सत्ताधारी करतायत, त्यांची इन्व्हॉल्वमेंट मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाईन गेमिंगच्या पैशामध्ये आहे किंवा व्यवहारामध्ये आहे, त्यांच्यावरती ईडीनं किंवा CBIनं कोणतीही कारवाई केली नाही, जी छत्तीसगड, झारखंडच्या किंवा दिल्लीतल्या अनेक उद्योगपती आणि राजकारण्यांवर केली. हा दुटप्पीपणाच आहे ना.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.